हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी स्वप्नाली पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे swapnanand ani Australia. तर मी आपल्या चॅनलवर मराठीतून ऑस्ट्रेलियाबद्दलची माहिती सांगण्याचा प्रयत्न करते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आपण भाग एक आणि दोन पाहिला की ऑस्ट्रेलियातयेताना काय काय गोष्टी आपण आणायच्या, आणि त्यामध्ये पण मी बरंच सांगण्याचा प्रयत्न केला की काय काय गोष्टी नाही आणायच्या, पण काय आणायचं आणि काय नाही आणायचं ह्याच्यामधलं जे आहे ना त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तर ऑस्ट्रेलियातयेताना काय काय आणायचं नाही हे तर आपल्याला पाहायचंच आहे या व्हिडिओमध्ये, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे इनकमिंग पॅसेंजर कार्डबद्दल. तर हे इनकमिंग पॅसेंजर कार्ड काय आहे, तर हे आपल्याला जेव्हा फ्लाईट आपली लँड होणार असते, जिकडे आपण आपलं शेवटचं डेस्टिनेशन आहे, जिकडे आपल्याला उतरायचं आहे, तिकडे उतरण्याच्या अगोदर थोडा वेळ आपल्याला ते एक कार्ड दिलं जातं. त्या कार्डबद्दल मी तुम्हाला आधी थोडीशी माहिती सांगते की ते कार्ड असतं काय नेमकं. तर त्या कार्डमध्ये आपल्याला आपण काय काय आणल्यात वस्तू, काय काय म्हणजे अलाउड आहे, काय काय नाही, याच्याबद्दल आपल्याला माहिती विचारलेली असते. ती आपल्याला त्यामध्ये सांगायची असते, म्हणजे टिक करायची असते फक्त, त्यात काय आपल्याला लिहायचं नसतं. तर त्या कार्डमध्ये असतं काय, तर त्या कार्डला दोन साईड असतात, तर दोन्ही साईड आपल्याला भरायच्या असतात. तर पहिल्या साईडला असतं की आपलं नाव, नंबर म्हणजे मोबाईल नंबर, आपला ॲड्रेस म्हणजे ज्या ॲड्रेसवर आपण इकडे जाणार आहोत, इमर्जन्सी ॲड्रेस, म्हणजे आपलं पूर्ण डिटेल माहिती त्या पुढच्या पार्टवरती आपल्याला लिहायची असते, फिल करायची असते. नंतर त्याची बॅक साईड असते, तर त्या मागच्या साईडला एक सात आठ असे पॉईंट दिलेले असतात की त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की ह्या या गोष्टी तुम्ही आणलेल्या आहेत का. तर मग त्याच्यामध्ये वाचून आपण पाहायचं की आपण आणलेल्या वस्तू कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतात आणि ह्या या गोष्टी आपण आणल्यात का किंवा नाही आणल्यात का. तर ते ज्या गोष्टी आपण आणल्या त्याच्यावरती आपल्याला टिक करायची आहे, असं ते पाठीमागची साईड असते. आता याच्यामध्येच काही गोष्टी आहेत की ज्या आपण आणतो त्या आपल्याला त्या कार्डमध्ये डिक्लेअर करायची तेवढी गरज नसते. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी की आपण डिक्लेअर करण्याची गरज नाही, तर ती आपली बेसिक म्हणजे कपडे आणि आपण आणलेली भांडी, हे काय आपल्याला डिक्लेअर करायची गरज नाही, ते अलाउड आहे. आणि दुसरे असतात रिस्ट्रिक्टेड आयटम, म्हणजे त्या गोष्टी आपण आणू शकतो पण आपल्याला ते डिक्लेअर करायचे. तर मग तुम्ही अशा गोष्टी आणल्यात पण त्या तुम्हाला डिक्लेअर कराव्या लागतील, ज्या असतात रिस्ट्रिक्टेड आयटममध्ये.
ज्या तुम्ही डिक्लेअर केल्या तर आणल्या तर चालतात असं. ही एक प्रकार आहे प्रोहिबिटेड आयटम, त्या म्हणजे त्या अजिबात अलाउडच नाही आहेत, अशा गोष्टी म्हणजे आणायचंच नाही. जर अशा गोष्टी तुम्ही आणल्या आणि त्या अशा आढळल्या की आपण डिक्लेअर पण नाही केलेलं आणि अशा काही गोष्टी आपण घेऊन आलोत तर आपला विजा कॅन्सल होऊ शकतो किंवा मग फाईन लागू शकतो किंवा ते सामान फेकून तर देतात ते तर आहेच, पण विजा पण कॅन्सल होऊ शकतो किंवा खूप मोठं असं फाईन लागू शकतं. त्याच्यामुळं ज्या गोष्टी अजिबातच अलाउड नाही आहेत त्या न आणलेल्या बऱ्या. आणि ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटचं एक ब्रीद वाक्य आहे, just declare it, don't be sorry. म्हणजे चुकून पण कोणती चूक करायची नाही आणि डिक्लेअर करायचं, सॉरी म्हणायचं नाही. सॉरी म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत, त्यामुळे just declare it, don't be sorry. आणि जर कोणती गोष्ट तुम्ही जर आणली आहे म्हणजे जी अलाउड आहे का नाही याच्याबद्दल तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही सगळीकडे टिक टिक करा बरोबर की बाबा हा आणलेला आहे. जर तुम्ही म्हणजे शुअर नसाल की बाबा हे अलाउड आहे का ते आहे का, मग मी क्रॉस करू का टिक करू काय करू, तर सगळीकडे टिकच करा. म्हणजे जर शुअर नसाल तर म्हणजे इझी येते की बाबा मी डिक्लेअर केलेलं आहे या ह्या गोष्टी. ओके, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी एखादी छोटीशी गोष्ट आणली आणि ती कुठे कळणार आहे कुणाला, टाकली एखाद्या बॅगमध्ये वगैरे आणि डिक्लेअर पण नाही केली, तर असं करू नका. कारण ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटचे जे लॉ आहेत इमिग्रेशनसाठीचे ते खूप कडक आहेत. बाकीच्या देशांचं माहिती नाही, तिकडे लोक भाज्या वगैरे पण घेऊन जातात, पण इकडे नाही अलाउड त्या सगळ्या गोष्टी. इकडे इमिग्रेशन लॉ खूप खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत बाकीच्या देशांपेक्षा. जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त हेवी सामान आहे, आम्ही आमच्यासोबत खूप जास्त बॅग्स आहेत तर आम्हाला नाही कॅरी होणार, ते शक्य होणार नाही एअरपोर्टपर्यंत पण आणणं वगैरे, असं जर वाटत असेल तर दुसरा एक पर्याय पण आहे, अगदी म्हणजे सोपा पर्याय तो, तुम्ही पोस्टाने पण पाठवू शकता इकडे. म्हणजे तुम्ही भारतातच आहात, इकडे जर तुमचं कोणी असेल ओळखीतलं ॲड्रेस वगैरे असेल सगळं काही, तर तुम्ही पोस्टाने तिथून इथे म्हणजे तुम्ही यायच्या अगोदरच सगळं सामान पण तुम्ही पाठवू शकता. आणि पोस्ट म्हणजे स्पीड पोस्टने पाठवा किंवा मग साध्या पोस्टने पण पाठवलं तरी ते सामान येतं. आम्ही बऱ्याचदा म्हणजे भारतातून इकडे आमच्या मित्रमैत्रिणींना बऱ्याच गोष्टी पाठवत होतो, त्यामुळे ही पण गोष्ट माहिती आहे मला. आणि खूप जास्त पण पैसे जात नाहीत पोस्टात पण, एक किलोचं जर काही तुम्हाला पाठवायचं तर हजार रुपये वगैरे जातात. जर तुम्हाला सोबत आणायचं नसेल तर पोस्टाने पण पाठवू शकता तुम्ही, ही पण एक सोय आहे. तर पोस्टाने पण पाठवताना इकडे ज्या गोष्टी अलाउड नाही आहेत त्या पाठवू नकाच, नाही तर पोस्टाने पाठवते मग काही पाठवता येईल असं पण नाही करतायत. आणि काचेच्या वस्तू पण घेत नाहीत पोस्टवाले पण इकडे पाठवताना, त्यामुळे काचेच्या वस्तू पण पाठवू नका. कारण काय काय अन्न अलाउड आहे हे आपण म्हणजे पाहिलंच की काय काय आणायचं या व्हिडिओमध्ये.
त्या म्हणजे भाग एकमध्ये दोनमध्ये. तर मी परत एकदा ते सांगते की फक्त आपले कपडे असतील, आपली ज्वेलरी असेल, काय फोन असेल, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, आपला फोन, कॅमेरा वगैरे, आपली कॅश असेल आणि भांडी, तर या गोष्टी अलाउड आहेत, तर त्या तुम्ही आणू शकता. त्या डिक्लेअर नाही केल्या तरी चालतात. मग पुढची गोष्ट म्हणजे अलाउड नाहीत अजिबातच, ह्या कोणत्या गोष्टी आहेत अजिबात अलाउड नसणाऱ्या गोष्टींमध्ये? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बी बियाणं, आपले सीड्स असतात की आपण म्हणू काय सीड्स ते कुठं दिसणार आहे, एवढे एवढे तर असणार, थोडंसं घेतलं एक बॅगमध्ये वगैरे, एखादे पुडी बांधून टाकली तरी कळणार नाही, तर तसं काही करू नका. सीड्स वगैरे अलाउड नाही. लाईव्ह प्लांट म्हणजे झाडं वगैरे, छोटी रोपं जी असतात ती पण जर आणण्याचा प्रयत्न करत असाल तर तेही आणू नका, तेही अजिबात अलाउड नाही आहे. त्याच्यानंतर दुधाचे पदार्थ काय असेल आपलं घरचं, हां तूप आहे वगैरे, गावाकडचं फ्रेश ताजं मिळालं, मग आमच्या घरातलंच आहे बनवून आणले बॉटलमध्ये वगैरे, तर तेही काही आणू नका. असं टाकून दिलं जातं, बऱ्याच जणांचं टाकून दिलेलं आहे तूप वगैरे. त्याच्यानंतर डेअरी प्रोडक्ट कुठलेच अलाउड नाही आहेत, प्लांट वगैरे ते छोटे नाही, बी बियाणं नाहीत अलाउड. त्याच्यानंतर असे ज्या गोष्टी म्हणजे धान्य वगैरे पण, कडधान्य वगैरे ते पण जर आणत असाल तर तेही नाही आणायचं. म्हणजे इकडचं लॉ काय म्हणतं की ऑस्ट्रेलियन ज्या गोष्टीतून म्हणजे किडे वगैरे लागतात ज्या वस्तूंना किंवा असं नाशवंत वस्तू ज्या आहेत ना त्या इकडे अलाउड नाही आहेत. की दुसरीकडचा म्हणजे काय म्हणतात धान्यांमधून वगैरे किडे वगैरे निघतात, हे मग तिकडचं आपल्या देशात येऊन इकडे असं रोगराई वगैरे पसरेल वगैरे हे असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी नाशवंत वस्तू आहेत त्या अलाउड नाही आहेत इकडे, त्या नाही आणायच्या. किंवा मग असं काही पण म्हणजे चमड्याच्या वस्तू सुद्धा अलाउड नाही आहेत आणायला, कारण ढोल वगैरे आम्ही जेव्हा पाठवायचे होते ना तेव्हा जे आपले आपल्याकडे का चमड्याचे ढोल वगैरे असतात ना तर तेही अलाउड नाही आहेत. त्यानंतर पुढचे म्हणजे आपण आता भांडी वगैरे तर आणलीच, पण त्यामध्ये पण चाकू असेल आपला, काही कात्री असेल, काही म्हणजे अशा धारदार वस्तू ज्या असतात ना त्या पण अलाउड नाही आहेत. तर काही जण आणत असतील पण मी काही त्या गोष्टी आणल्या नाही. इथं आल्यानंतर घ्या, ते काही एवढं महाग नाही मिळत. तर म्हणजे पहिल्यांदा येत आहे ना तर तुम्ही सेफ सेफ प्रवास करा आणि इथं पोहोचणं महत्वाचं आहे तुमचं, नंतर तर सगळं आहेच. सोबत आपल्या मुलं वगैरे आहेत म्हणून मग फळं घेतली, काही ॲपल असेल, बनाना असेल, म्हणजे काही असं फळं वगैरे पण नाही ठेवायची आपण कारण जर ते ते पण म्हणजे टाकून दिलं जातं किंवा मग फाईन वगैरे तुम्हाला बसतो. मला तर म्हणजे सिंगापूरच्या एअरपोर्टवरती ना पाण्याची बॉटल होती माझ्याकडं, तर त्या पाण्याच्या बॉटलमधलं पाणी पण ओतून द्यायला सांगितलं. रिकामी बॉटल घेऊन आतमध्ये जाताना जायला सांगितलं की पाणी पण नाही घेऊन जाऊ शकत तुम्ही आतमध्ये, असं म्हणजे माझ्यासोबत झालेलं आहे हे. म्हणजे आम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाणी वगैरे सगळं देतो, तुम्ही बॉटल अलाउड नाही आहे इकडे, म्हणजे आपल्याकडचं पाणी पण नाही चालत त्यांना. असे गोष्ट म्हणजे तुम्ही आणलेली जी औषधं आहेत तर ती तुम्हाला डिक्लेअर करायची आहेत, ती डिक्लेअर करा करणं गरजेचं आहे औषधं. म्हणजे काही लोकांना ते विचारतात की किती दिवसांची औषधं आणलीत किंवा म्हणजे काही जणांना विचारत पण नाहीत, म्हणजे मला तर काही विचारलं नाही. अक्षरशः म्हणजे इकडच्या एअरपोर्टवरती उतरल्यानंतर एवढ्या जड बॅग होत्या माझ्या, त्या वजन करण्यासाठी पण आपण स्वतःच घेऊन जायचं, उचलायची ठेवायची बॅग, आणि ती उचलत नव्हती मला. मी त्यांना म्हटलं हेल्प करा मला बॅग उचलायला वगैरे, तर ते बॅगला हात पण लावत नाही आपल्या कोणी. कोणत्याही प्रकारची माती पण घेऊन यायची नाहीये, कारण ती पण अलाउड नाहीये. आणि बऱ्याच गोष्टी अलाउड पण आहेत ज्या आणू शकता, पण जेव्हा आपण पहिल्यांदा येतो ना तर कन्फ्यूज असतो भरपूर, आणि बऱ्याच वेळा लॉ चेंज होत राहतात, हे अलाउड असतं कधी नसतं, मग विनाकारण आपल्या वस्तू टाकून दिल्या जातात. त्याच्यामुळं ज्या मी सांगितलं ना आधी पण की बी बियाणं, नाशवंत वस्तू जे असं उगू शकतो अशा गोष्टी न आणलेल्याच बऱ्या. आणि जे फूड आयटम आहेत आपले फ्रूट्स वगैरे या गोष्टी पण कॅरी करू नका, कारण त्या फेकूनच दिल्या जातात किंवा विनाकारण मग फाईन वगैरे भरायला लागू शकतो, त्याच्यामुळं न आणलेलं बरं. तर Australia ला काय काय गोष्टी आणायच्या नाहीत याच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ होता. कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका आणि ज्यांना या गोष्टींची माहिती नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.